नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण तुम्हाला एकदम अशी भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहोत, फ्लॉवरची मसाल्याची भाजी दाखवणार आहोत गावरान पद्धतीने. तर चला बघूया साहित्य. आपण हा फ्लॉवरचा एक गड्डा घेतलेला आहे. आता आपण आपण हा गड्डा चांगला असं व्यवस्थित हे कापून घेणार आहोत. फ्लॉवर कापून आपण गरम पाण्यात आपण उकळवण्यासाठी ठेवून दिलेला आहे. त्यात आपण थोडं मीठ टाकलेलं होतं आणि छान आता असा अर्धवट शिजवून घेतलेला आहे. तर आपण गॅस बंद करूया आता. आता हा आपल्याला असंच ठेवायचा आहे. आपल्याला भाजीसाठी मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण आता. हे मी तीन मोठे कांदे घेतले होते, चिरून घेतलेले आहेत. पाच सहा कळ्या आपण लसणाच्या घेतलेल्या आहे, अद्रक घेतलेला आहे आणि हे कोथिंबीरच्या काड्या आहेत थोड्याशा, तर त्या पण आपण वापरणार आहोत मसाल्यामध्ये टाकायला. आणि ही कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि हा आपण अर्धा मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि धने घेतलेले आहे एक चमचा छोटा चमचा आणि खोबरं घेतलेलं आहे, अर्ध्याच्या बी कमी वाटी घेतलेली आहे खोबऱ्याची आणि किसून घेतलेली आहे आपण. आता आता आपण तव्यावर कांदे छान काळे करून घेणार आहोत. कांदे टाकले आपल्याला थोडंसं तेल टाकून छान फ्राय करून घ्यायचे आहे असे आणि काळसर होऊ द्यायचे थोडेसे. हे कांदे छान काळे झालेले आहेत, आपण आता काढून घेऊया ते. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं आपलं छान काळं झालेलं आहे, आता आपण ते पण काढून घेऊया. धने भाजून घेऊया आपण. धने छान भाजून झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया आता. आता आपण मिक्सरमध्ये सगळं बारीक करून घेणार आहोत. धने, कांदा, खोबरं, लसूण, त्या ज्या आपण तुम्हाला सांगितलं होतं मी काळ्या आपल्या कोथिंबीरच्या, त्या आपण वाया जाऊ देणार नाही आहे, त्या आपण टाकलेल्या आहे. आणि हा आपण त टमाटा आहे, अर्धा चिरून घेतलेला आहे. टमाटा जास्त आपल्याला लाल नाही घ्यायचा आहे, थोडासा कच्चा सरस घ्यायचा आहे, पिवळसर आपण तो घेतलेला आहे. आता आपण हे सगळं बारीक करून घेऊया. हे बघा, आपला मसाला छान बारीक झालेला आहे, एकदम बारीक असा बारीक दळून घ्यायचा आहे आपल्याला मसाला. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. गॅसवर आपण कढाई ठेवून दिलेली आहे आणि आपण आता तेल टाकत आहोत. तेल आपलं छान तापलेलं आहे. तेल थोडं जास्तच वापरायचं आहे, काळ्या मसाल्याची भाजी त्यामुळे. आता आपण जिरं मोहरी टाकून घेणार आहोत. जिरं मोहरी छान तडतडलं की आपण त्यात मसाला घालणार आहोत.
आपल्याला मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत व्यवस्थित एकदम. आता आपण एक चमचा लाल मीठ तिखट टाकणार आहोत, काळं तिखट टाकणार आहोत, चमचा हळद टाकणार आहोत. एक जीव हलवायचा आहे आणि छानपैकी एकदम आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता फ्लॉवर टाकून घेऊया. आपण जी फ्लॉवर अर्धवट उकडून घेतलेली होती ती फ्लॉवर टाकून घेत आहोत. छान हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही रस्सा ठेवा. मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे त्यात. आम्हाला थोडी पातळसरच भाजी आवडते, त्यामुळे मी हे बघा या प्रकारे अशी पातळ ठेवलेली आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पण फ्लॉवर शिजवताना मीठ टाकलं होतं थोडंसं, त्यामुळे सांभाळूनच मीठ टाकायचं आहे. आता परत आपण फ्लॉवर अर्ध अर्धवटच शिजवून घेतलेली होती, त्यामुळे आता आपण ही भाजी दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित बारीक गॅसवर उकळू देणार आहोत. दहा पंधरा मिनटं झालेली आहे आपली भाजी उकळून, तर आपली भाजी रेडी झालेली आहे. मीठ टाकून घेऊया भाजीवर. तर आपली भाजी रेडी आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने फ्लॉवरची झणझणीत अशी भाजी मसाल्याची. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा.